माझ्या मुलीवर जे अत्याचार झालेला आहे आणि माझ्यावर सुद्धा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, याच्यावर मला न्याय मिळाला पाहिजे.
कोणी खोटा गुन्हा दाखल केला, कोणी अत्याचार केला, त्याचं नाव, कधी केला?
धर्मेंद्र सुखदेव गजभिये यांनी माझ्या मुलीवर अत्याचार केलेला आहे आणि यांनी यांनीच माझ्यावर खोटा आरोप अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला?
Ajni police station.
मग तुम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काय तुमच्यासोबत घडलं?
मी केली होते पोलीस स्टेशनला, पण त्यांचा व्यवहार माझ्याविरुद्ध बरोबर नव्हता. त्यांनी मला हकलून लावलं.
काय म्हणून हकललं पोलीसवाल्यांनी?
हे जा जा तुझ्या मुलीला पहिले ॲडमिट कर, इथे कशाला आली.
पोलीसवाल्यांनी काही म्हणजे मेडिकल वगैरे काहीच केलं नव्हतं का?
काही काही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही.
कधीची घटना आहे ही?
तेवीस तीन दोन हजार पंचवीसला.
तुम्ही आरोपीला कशा प्रकारे ओळखता?
घर मालक आहे म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं. घर किरायाने दिलं त्याला.
घर त्यांचं नाही का?
घर त्यांचं आहे नाही,
ते तुमच्याकडनं किराया घेतात?
आमच्याकडून किराया घेत होते.
म्हणजे ते तुमचे घर मालकच आहे.
घर मालकच आहे असे म्हणून त्यांनी आम्हाला किरायाने घर दिलेलं.
तुम्ही तिथे तुम्ही तिथे किती वर्षांनी होता?
आता तीस महिन्यापासून.
ते हे अजून कोणते गुन्हे आहेत का?
आरोपीवर नाही, याची मला माहिती नाही.
हा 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 छळ तो किती वर्ष करू लागला?
छळ आता हा कमसे कम तीन महिन्यापासून चालू आहे.
मग याच्या अगोदर तुम्ही कंप्लेंट वगैरे केली होती का, की हा अं, प्रकार घडल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशन गेले?
नाही, हा प्रकार घडल्यानंतरच केली, पण त्याचे जे सिमटम्स आहेत ते समजायला कळायला येत होतं मला की याचा असं काहीतरी इरादा होऊ शकते. पण आता आपण इतका विश्वास तर नाही करू शकत ना, म्हणजे असं वाटलं नव्हतं की हा व्यक्ती असा करेल म्हणून.
किती तुमची मुलगी किती वर्षाची आहे?
सतरा वर्षे.
ज्या वेळेस तुम्ही तक्रार केली त्यावेळेस ते पी आय कोण होता?
कोणाकडे तुम्ही कंप्लेंट केली? कोण इन्चार्ज होता?
P A P A P I Rajkumar sir.
हा
त्यांनी राजकुमार, पी आय राजकुमारने सुद्धा तुमची तक्रार नोंद नाही घेतली?
नाही.
तर तुमच्या काही गुन्हे, तुमच्यावर काही गुन्हे दाखल केले काय?
मतलब सर?
तुमच्यावर काही गुन्हा दाखल आहे का?
हां, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे
तुमच्या कोणी
सरांनी.
म्हणजे कोणाच्या विरोधात? तुमच्या अं, तुमच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
हां, माझ्यावर गुन्हा खोटा आरोप हे केलेला आहे त्यांनी.
म्हणजे हा केसमधून सुटण्याकरिता असं काही त्याचा प्रकार होता का?
त्यांनी त्यांचं म्हणणं असं होतं की हा गुन्हा मागे घे, नाही तर तुझ्यावर तो अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतो. हा पहिल्या दिवसपासून त्यांनी सांगितलेलं होतं, तेवीस तारखेपासून.
आरोपीचा परिवार वगैरे कुठे राहतो काही माहिती आहे का तुम्हाला?
नाही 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 मला याच्याबद्दल काहीच माहिती
तुम्ही तिथे किरायाने कसे का राहता?
नाही. आणि कसे काय होतं, आपल्याला घर पाहिजे नव्हतं म्हणून.
कोणाच्या माध्यमातून?
कुणाच्या माध्यमातून असं आम्हाला काही माहिती नाही ना, कुणाच्या माध्यमातून होतं.
आता तुमची काय मागणी आहे पोलिसांना? अपेक्षा काय आहे?
मला न्याय मिळावा बस, मला काही दुसरं काही नको.
पाहिजे. हा आरोपी आताही तो आहे
आता
आरोपी सेंट्रल जेलला आहे.
आरोपी सेंट्रल जेलला आहे.
तुमच्या म्हणजे केसवर आहे का तो?
हो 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 हो.
तुमच्या केसला सजा झालेली आहे.
आता तुम्ही
त्याला बेल मिळावी नाही आणि त्यांनी जे तो बाहेर आला तर आम्हाला पण खतरा आहे ना, की त्यांनी धमकी दिलेली आहे, अगर तुम्ही बाहेर निघाले तर आज नाही उद्या मी तुम्हाला गायब करील, अशी धमकी देऊन गेलेला आहे. आणि तो एकटा आलेला होता घरी, पण त्यांनी ते त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे की मी कोणती बहीण वगैरे समथिंग सगळं सगळ्यांना घेऊन आलेला आहो असं म्हणून, पण हा खोटा आरोप आहे.
ज्या दिवशी हा प्रकार घडला तुमच्या घरी, त्यावेळेला तुमची मुलगी घरी एकटी होती?
एकटी होती. नाही, ते तर ती बाई एकटी होती.
तुमच्या काय मागणी आहे सरकारकडून?
अं, हा, प्रशासनाकडून तुमची काय मागणी आहे, अपेक्षा काय आहे?
मला मला न्याय मिळावा बस, मला दुसरं काही नको.